भुट्ट्याचा कीस हा मध्य प्रदेशचा अतिशय पॉप्युलर पदार्थ आहे आणि स्पेशली जुलै ऑगस्टमध्ये नवीन भुट्टे येतात तेव्हा केला जातो. इंदोर उज्जैनच्या जवळपास तर हा खूपच प्रसिद्ध आहे. तर चला तर मग सुरू करूया. कीस करायच्या अगोदर अर्धा कप चण्याची डाळ मी भिजवून ठेवली होती. दोन तीन तास भिजली आहे, फार भिजवायची आवश्यकता नाही. दोन तासात डाळ छान भिजते. आता याचं आपण पाणी काढून घेऊया आणि एका मिक्सीच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे भरड वाटून घ्यायचं. असं जाडसर भरड वाटलं की भुट्ट्यासारखाच त्याला टेक्स्चर येतो आणि डाळ घातल्यामुळे आपली भुट्ट्याची डाळ जी आहे किंवा भुट्ट्याचं कीस असं छान मोकळाही होतो. आता ही डाळ मी पटकन फिरवून घेते आणि मग आपण भुट्टा किसूया. भुट्टे आणि डाळीचं मिक्सचर अतिशय सुंदर लागतं. अर्ध्या वाटी डाळीला मी तीन भुट्टे घेत आहे. एवढ्या प्रमाणात चार जणांना सहज भुट्ट्याची डाळ खाता येईल. आमच्या लहानपणी भुट्ट्याचं कीस म्हणजे एक मोठा समारंभ असायचा. माझे वडील भरपूर भुट्टे आणायचे, म्हणजे साधारणपणे पाच ते सात किलो. मग त्याला भुट्टे सोलणे, त्याला धुणे, किसू किसून त्याचे सगळे दाणे काढणे याला भरपूर वेळ लागायचा. त्यानंतर आई सुरुवात करायची भुट्ट्याचं कीस बनवायला. त्याला भरपूर वेळ लागायचा, पण आम्ही सगळे आतुरतेने वाट वाट पाहत असो. भुट्ट्याचा कीस तयार झाला की शेजारी पाजारी दिला द्यायचा आणि आम्ही पण भरपूर खात होतो. त्या काळी जी खायची मजा होती ना ती खरी तर आता येतच नाही. तर इथे यू एसला भुट्टे खूपच कोवळे असतात, म्हणजे किसायला गेलं तर सगळं दूध दूध निघतं. तर त्यामुळे मी सुरीने तासून घेते. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही किसून घ्या आणि सगळे भुट्ट्याचे दाणे काढून घ्या. तुमच्याकडे अजून कुठली सोपीशी पद्धत असेल दाणे काढायची तर मला जरूर कळवा. तर आता हे भुट्ट्याचे दाणे सगळे तासून झाले आहेत आणि डाळ ही भरड वाटून झाली आहे. दोघांचं टेक्स्चर एकसारखं आहे. जर किसलेले भुट्टे फार जाडसर वाटत असेल तर मिक्सीमध्ये अलगद हाताने फिरवून घ्यायचं, फक्त त्याचं पिठलं नको व्हायला. तर चला आता आपण करूया भुट्ट्याच्या किसाला फोडणी. फोडणीसाठी मी दाण्याचं तेल घेतलंय. तुम्ही घरी जे वापरता ते कुठलंही तेल घेऊ शकता. तेल चांगलं तापायला हवं आणि तेल थोडं प्रमाणात जास्ती असायला हवं. त्यात घालूया दोन चमचा भर मोहरी, एक हिरवी मिरची बारीक चिरून घालते आहे. तुम्ही जास्ती मिरच्या घालू शकता जर तिखट आवडत असेल तर. आणि त्याचसोबत घालूया भरपूर कडीलिंबाची पाने. कडीलिंबाची पाने तळली गेली की थोडीशी हळद आणि भरपूर हिंग. हिंगाचा स्वाद याच्यात अतिशय सुंदर येतो. त्यानंतर घालूया आपली भरड वाटलेली डाळ. आता ही डाळ आपल्याला एक दोन चार मिनिटं परतून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी मोकळी होते. तसंही डाळीला शिजायला भुट्ट्यापेक्षा किंचित जास्ती वेळ लागतो, त्याच्यामुळे परतणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डाळीमुळे आपला भुट्ट्याचं कीस किंचित असा मोकळा होतो, त्याचं टेक्स्चर खूपच छान येतं. डाळ परतली गेली आणि थोडीशी मोकळी झाली की आता आपण घालूया भुट्टेचे तासलेले दाणे आणि चांगलं एकत्र मिक्स करून घेऊया. त्याचसोबत चवीप्रमाणे मीठही घालून घ्यायचं आहे. आता हे याला आपल्याला एक साधारण पाच ते दहा मिनिटे दणकून वाफ आणायची आहे, पण अगदी मंद आचेवर. गॅस मोठा केला तर जळायची भीती असते. तर छान याला आपण कालवून घेऊ आणि झाकण ठेवून मस्तपैकी वाफ आणूया. दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण आपल्या डाळीकडे बघूया. आ हा हा, भुट्ट्याचा किसला इतका सुंदर वास येतोय आणि दणकून वाफही आलेली आहे. तर आता आपला भुट्ट्याचं कीस सर्व करायला तयार आहे. चला आता याच्यावर घालूया आपण भरपूर कोथिंबीर. मी इथे फ्रोझन कोथिंबीर घालतीये कारण ताजी कोथिंबीर बऱ्याच वेळ मिळाली नाही, तर मलाही फ्रोझन कोथिंबीर चालते. तुम्ही नक्कीच ताजी कोथिंबीर घाला. त्यासोबत आपल्याला याच्यावर खोबऱ्याचं कीस पण घालायचं आहे, पण ते मात्र आपण सर्व करायच्या वेळेस घालूया. ओलं खोबरंही घालता येतं, पण ओलं खोबऱ्यामुळे कीस लवकर खराब व्हायची शक्यता असते. हा मध्य प्रदेशचा स्पेशल रसरशीत अतिशय चविष्ट भुट्ट्याचा कीस तयार आहे. तुम्ही आधी कधी खाल्ला आहे का मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. यासोबत मलाईदार दही सर्व करायची पद्धत आहे, त्याबरोबर कीस खूपच सुंदर लागतो, पण नुसतं लिंबाची फोड पण खूप छान लागते. माळवा प्रदेशातला अतिशय सुप्रसिद्ध हा भुट्ट्याचा कीस इंदोर, उज्जैन आणि त्याच्या जवळपासच्या भागात अतिशय प्रसिद्ध आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. आपण लवकरच भेटूया अशाच एखाद्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीसोबत.